लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं थोड्या वेळातच आपल्यामध्ये येत आहे आपल्या सर्वांच्या लोकप्रिय आणि उद्याच्या होणाऱ्या भावी खासदार पंकजाताई मुंडे आणि ज्यांनी अतिशय तडपदार भाषण केल्यानं आपल्याला ऐकण्याची संधी प्राप्त करून दिली आणि ऐकल्यानंतर मला एक वेगळ्या आगळ्या खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी एक समाधान झालं वैकुंठ श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा पूर्णपणे त्या ठिकाणी आपण इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला आहे अशा हतखांदांचे खासदार आणि उद्याचे होणारे खासदार माने मानेसाहेब त्याचबरोबर आपल्या मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा आपल्या सगळ्यांच्याच त्या ठिकाणी नेहमी सुखदुखाला हजर राहतात असे शालिनीताई विखे भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याचे अध्यक्ष मृत्युंजय गर्जे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहुल जाधव रादळे नगरपालिकेचे माजी नगर अध्यक्ष आमचे मित्र अभयजी आगरकर आणि जिने अतिशय सुंदर भाषण करण्याचा प्रयत्न केला आणि आपल्याला मार्गदर्शन केलंय अशा अशोकरावजी चोरमुले काथर्डी तालुक्याचे ज्येष्ठ जे नेते काशीनाथ पाटील लवंडे मनसेचे देविदाजी खेडकर बापूसाहेबजी पाटेकर बाबासाहेबजी राजगुरू बापूसाहेबजी भोसले खचरूजी पाटील चौथे बागुणरावजी बांगर अशोकरावजी आवजा कासमभाईसे बाळासाहेबजी दराडे विष्णूजी ठा था, ठाकणे बाबासाहेबजी राजगुरू आणि अंकुशजी चितळे अंकुजी बोके आणि पाथडी तालुक्यातून आलेले सर्व गावचे सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतचे सर्व आजी सर्व सदस्य सेवा सोसायटीचे चेअरमन व्हाईस चेअरमन सेवा सोसायटीचे सर्व आजी सर्व संचालक आणि ज्यांच्या माध्यमातून आज तेरा तारखेला मतदान घडवायचं आहे असे आपले सर्व भूतप्रमुख भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी पी आय आणि घटक पक्षाच्या सर्वच त्या ठिकाणी कार्यकर्ते बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो थोड्या वेळातच आपण पाहतो का आता पंकजा ताई आपल्यामध्ये त्या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे परंतु आता मोनिका यांनी सांगितलं का आपण आता दोनची वेळ दिली होती दोनच्या वेळेला आपण हजर राहिले आणि आता आपण पाहतो का आता पाच वाजण्याची वेळ झाली परंतु वैकुंठ वाशि गोपीनाथरावजे मुंडे साहेब असतील पंकजा ताई असतील यांच्यावर किती मोठं प्रेम हे आपल्या उपस्थिती म्हणून वेळावरून स्वतःच आपल्याला सिद्ध करून देण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी करण्याचं काम केलं आता ही लोकसभेची आपल्याला माहिती आहे का येत्या तर तारखेला आपल्याला मतदान करायचं निवडणूक करायची आपल्याला या निमित्ताने एकच विनंती करतो आता पंकजा आपल्याला माहिती आहे का पंकजा ताई आल्यानंतर आता आमच्या भाषणाकडे काही कोणी लक्ष देणार नाही मी काय जास्त बोलणार नाही म्हणून आता आपल्याला सगळ्यालाच आता पंकजा आपल्याला भाषण ऐकायचं आहे आणि आप आपल्याला आता पंकजा आपल्या खासदार सुजय विखे पाटलाला त्यांचा वेगळा आगळा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे म्हणून त्यांच्यासुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून धन्यवाद देण्याचं काम करतो आहे हे जे काय लोकसभेची आपण पाहतो निवडणूक होती हे निवडणूक काय ग्रामपंचायतची नाही सोसायटीची नाही जिल्हा परिषदची नाही आज तसे ते उतरलेत आज उन यायला पाच मिनटं लागतात खाली बसा <laughs> आता ही काय ग्रामपंचायत सोसायटी जिल्हा परिषद किंवा विधानसभेची निवडणूक नाही ही आपल्याला सर्वांना कल्पना आहे सर्वांना माहिती आहे का देशाची निवडणूक आपण लढवतोय आणि देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदीला आपल्याला तिसऱ्यांदा का करायचं आहे तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे का देश सुरक्षित ठेवायचा असेल आपल्या देशाचा आणि आपल्या मतदारसंघाचा जर विकास करायचा असेल तर परत एकदा तिसऱ्यांदा आपल्याला मोदी साहेबाला पंतप्रधान करण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम करावं लागणार आहे आणि आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय उमेदवार सुजयदादा विखे पाटलाला दुसऱ्यांदा परत आपल्याला खासदार म्हणून आपल्याला जास्तीत जास्त मतांनी निवडून देण्याचं काम आपल्याला प्रत्येकाला करायचं आहे ही विनंती खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्याला करण्याचं मी काम करतो आहे परंतु आपण पाहतो का आता आजची जी काय निवडणूक जर पाहिली तर वेगळ्या दिशेने वेगळ्या मार्गाने आपल्याला पाहायला पाहायला मिळण्याचं काम होत आहे पूर्वीच्या काळामध्ये जर पाहिलं तर सोशल मीडिया काही कुठल्या प्रकारचा नव्हता परंतु आज जर पाहिलं तर निवडणूक जर पाहिली तर सोशल मीडियावरच बऱ्याच वेळेला आपण पाहायला मिळण्याचं काम होत आहे कारण आता सोशल मीडियावर ज्या ज्या काही गोष्टी आपण पाहतो त्याच्यावरच खऱ्या अर्थाने प्रत्येकजण आपण मत ठरवण्याचं काम करण्याचं काम करत असतो म्हणून मी आपल्याला एक सांगतो का मी सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवली होती निवडणुकीमध्ये जर पाहिलं तर हरजित आपल्याला माहिती आहे का होताच असते परंतु पंधरा वर्षे नगरनिवासाच्या मतदारसंघामध्ये जे काही विकासाचं मी काम केलं ते प्रत्येक मतदारसंघामध्ये गेल्यानंतर मी विकासाच्या मुद्द्यावरच वाहता पाहता मतदान मा मागण्याचं काम करण्याचं काम करत होतं परंतु जो आपल्याला आता पाहिला का जो विरोधी उमेदवार त्यांनी पाच वर्ष पारण्याच्या विधानसभेच्या मतदारसंघाचा आमदार होता राज्यामध्ये आपण पाहतो का महाआघाडीचा सरकार होता सत्ता होते आणि मग महाआघाडीच्या सरकारच्या माध्यमातून सत्तेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये आपण विकासाचं काय काम केलं त्याच्यावर निवडणूक होणं ही आवश्यकता होती परंतु तसं काही कुठल्या प्रकारचं होण्याचं काम होत नाही आज आपण पाहतो का ही निवडणूक जर पाहिली तर या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहतं का वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला निवडणुकीमध्ये आता सामोरं जाण्याचं काम होत आहे आता निवडणूक आपण पाहिली कशोवर झोप झाली तर म्हणले आता विरोधी उमेदवार सर पाहिले तर कुठंतरी चावडीत झोपतो कुठंतरी शाळेमध्ये झोपतो कुठंतरी आपण झोपडीमध्ये झोपतो आणि उठल्यानंतर आपण पाहतो का टँकर खाली आपल्याला आंघोळ करण्याचं काम करतोय आणि टँकरमध्ये आंघोळ केल्यानंतर कुठंतरी पोथर जातो आणि न्हाव्याकून दाढी कटिंग करतो अरे मग त्याच्यावर जर कदाचित ही निवडणूक जर होत असेल तर मला असं वाटतं जर मोनिका ताईला सांगू इच्छितो का आपल्या आता सहा महिन्याची विधानसभेची निवडणूक राहिली आता मी घरी सांगून टाकलंय आता मी काय घरी येणार नाही मी चावडीतच झोपतो कुठंतरी शाळेतच झोपतो आणि कुठंतरी आपण आता तुम्हाला सांगू इच्छितो का तुम्ही आमच्याकडे एक टँकर घेऊन या आणि मग टँकर गेल्यानंतर आपण कार्यकर्त्याला सांगू इच्छितो का आता आमच्यावर टँकरचा फवारा मारण्याचा तुम्ही काम करा आणि मग एकदा आमच्या जर टँकरवर जर फवारा जर मारला तर मला असं वाटतं का त्याचा व्हिडिओ करण्याचं काम करू आणि मग त्याच्यावरच जर कदाचित आम्ही आमदार होत असेल तर या सगळ्यामध्ये सोपं काम आहे मग आपल्याला याच्यावरच जर कदाचित निवडणूक करायची असेल जिंकायची असेल तर मला असं वाटतं आता विकासाचं काम करण्याचं काही कुठल्या प्रकारचे त्याची आवश्यकता वाटत नाही म्हणून आपण पाहतो का आता आपण आता देशाची निवडणूक आहे हे काय कुठं झोपण्याचे आणि कुठं उठण्याचे आणि टँकर खाली आंघोळ करण्याची निवडणूक नाही हे देश आपण पाहतो का संरक्षण ठेवण्याचे देशाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने होईल याची निवडणूक आपण होते परंतु तसा काय कुठल्या प्रकारचा प्रकार पाहण्याला मिळण्याचं काही काम होत नाही म्हणले आता पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये करोनाचा भयानक संकट आलं होतं त्या संकटाच्या काळामध्ये जर पाहिलं तर अनेक संघटनेने प्रत्येक माणसाचा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमातून मदत करण्याचं काम प्रत्येकाने करण्याचं काम केलं परंतु आपण पाहिलं का आता ह्या समोरच्या उमेदवारींच्या करोनाची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी केली आता त्यांनी सांगितलं का हे जे काही करोनाचं जे आपण सेंटर भाळवणी तालुक्यामध्ये जे काय आपल्या पारनेर तालुक्यामध्ये सुरू केलं आहे ती आपण राज्याच्या सरकारच्या माध्यमातून आपण पाहत होतो का ते सुरू झालं होतं सगळा जो काही इंजेक्शनचा खर्च असेल जेवणाचा खर्च असेल हा सगळा खर्च आपण पाहतो का राज्याच्या सरकारच्या माध्यमातून घडत होता परंतु तिने असं वातावरण निर्माण केली कुठं एखादा जर पेशंट आणला त्याचा दम लागला कुठं आपण आता एखाद्या क्वार्टर जर ॲडमिट करायचा म्हणलं तर लगेच त्याचा फोटो काढायचा व्हिडिओ व्हायरल करायचा आणि त्याची स्वतःची प्रसिद्धी मिळवून घेण्याचं काम मला असं वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं राज्याच्या आणि देशाच्या अनेक लोकांनी त्यांना निधी दिला पैसा दिला आणि मग त्या पैशाच्या जोरावर ते आज लोकसभेच्या निवडणूक लढवायला प्रयत्न करण्याचं काम होत आहे म्हणून मी आपल्याला सांगतो का याच्यावर काही कुठल्या प्रकारच्या निवडणूक होण्याचं काम होणार नाही खासदार साहेब जसं आता मा माने साहेब म्हणले असतील आपल्या शालिनीताही सांगितलं असेल कदाचित खासदार साहेबाला येणं कमी असेल फोन कमी घेत असतील परंतु विकासाच्या बाबतीत नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा विकास त्यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष पाहायला मिळण्याचं काम होत आहे आज आपण नगरपासून तर दोनशे बावीस पर्यंत रस्त्याची परिस्थिती आपण पाहिली त्या काळामध्ये आपण पाहिलं तर रस्त्याची एवढी भयानक आणि बिकट परिस्थिती होते स्वतः त्याचा पाठपुरावा केला आणि तो रस्त्याचा प्रश्न पावला कोणी जर नगरून कदाचित सोलापूर पंढरपूरच्या दर्शनाला जर दर गेले तर त्या रस्त्याचं काम तुम्ही पाहा नगरून जर आपण पाहिलं का अनेक वर्षानुवर्ष पाहतो तर का उड्डाणपुलाचं काम व्हावा असा अनेक प्रयत्न झाले परंतु ते काही कोणी करू शकलं नाही आपल्या दक्षिण भागाचे खासदार झाल्यानंतर नगर आपण पाहतो का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जी गर्दी होती ती कमी झाली आणि त्यांनी त्यांच्या माध्यमातून उड्डाणपुळासारख्याचं विकासाचं काम केलं जे आपण आता नगर जिल्ह्यामध्ये अनेक आपण पाहतो का साठी जागा उपलब्ध केली आज तुमच्या वेळद घाटामध्ये जर पाहिलं तर आपण पाहतो शासकीय जागा होतेच आणि त्या काळामध्ये जर पाहिलं तर आपला जो काही उमेदवार आहे त्याच मतदारसंघामध्ये ही निवडणूक करत होता आणि मग त्यांना मात्र कुठल्याच प्रकारची त्या जागेचे आठवण मात्र कुठल्या प्रकारची काही आली नाही खासदार आणि राज्यामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेब असतील आपले देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील यांच्या माध्यमातून जर आपण पाहिलं का पाचशे पाहिल। आपण पाचशे एकर जी जमीन आहे ते रुपयामध्ये एम आय टी सीमध्ये वर्ग करण्याचं काम झालं आणि आज आपण पाहतो का आपल्या जिल्ह्यातले जे आपण सुशे बेकार जी, जी काही मुलं आहेत त्यांना कुठंतरी आपल्याला आहे का स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी तुमच्या नगर शहरामध्ये असन श्रीगोंद्यामध्ये असन कर्जत जामखेडमध्ये असन अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो का एम आय टी सी मंजूर करून मला स्वतःचा नवीन तरुण मुलाचं भवितव्य घडण्याचं काम त्यांनी प्रत्यक्षात त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळण्याचं काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी होण्याचं काम झालंय तुम्ही एकदा पारनेरला जाऊन पहा पारनेरची जी काय आपण एम आय डी सीची परिस्थिती जर पाहिली तर ते एम आय डी सी मध्ये चालतं काय काय मोठ्या प्रमाणामध्ये दादागिरी होते आणि आज आपण पाहतो का नगर जिल्ह्यातला तेवढं एखादा जर कदाचित तरुण मुलगा जर कदाचित असेल तर आपण शंभर टक्के मान्य करण्याचं काम निश्चितपणे करण्याचं काम करू ही खात्री या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला देण्याचं काम करतोय आता दोन मिनिटामध्येच आपल्या लोकप्रिय ज्या उमेदवार आणि उद्याच्या होणाऱ्या ज्या खासदार पंकजाजाईचं त्यांचं आगमन होत आहे आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गाजरामध्ये त्यांचं आपण सगळ्यांनी स्वागत करावा हे आपल्याला या निमित्ताने विनंती करण्याचं काम आपल्याला करतोय आणि उद्याचा ज्या आता बीड मतदारसंघामधून लोकसभेला त्या उभ्या राहिल्यात तुम्हाला सगळ्याला विनंती करतो आपले ज्या ज्या ठिकाणी मित्र असतील जे जे नातेवाईक असतील त्या नातेवाईकाला बीडमध्ये आपण जाऊन त्यांना आपण कशा पद्धतीने मदत करून त्यांना एकदा आपण खासदार म्हणून आपण पाठवण्याचं काम करायचं आणि त्या जर कदाचित खासदार जर झाल्या तर माहिती म्हणून सांगतो खासदार जर झाल्या तर उद्या देशामध्ये एक आपल्याला माहिती का त्यांना नक्की निश्चित बनेल तुम्हाला सांगतो का त्यांना मंत्रिपदाची संधी मिळवण्याचं काम होईल याची खात्री आता विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो आणि आपलं पंकजाताई असेल आपल्या दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार सुजय विखे पाटील असतील यांचे मनापासून सगळ्यांचे आभार मानतो धन्यवाद देतो आणि आपल्याला एकच विनंती करतो तेरा तारखेला आपल्या पाथडी तालुक्यातून जास्तीत जास्त आपण मतदान कसं घडल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा ही अपेक्षा या निमित्ताने मी करतो आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात इतक्या वेळ आपण थांबलात त्याबद्दल आपल्या सगळ्या कार्यकर्त्याचे मनपूर्वक का आभार मानतो असंच तेरा तारखेपर्यंत आपण त्याचे कष्ट घ्या असंच आपण त्याचं काम करा आणि आपल्या जास्तीत जास्त टक्केवारी वाढली पाहिजे आणि हा टक्केवारी वाढून आपण आपल्या मतदारसंघामधून मागच्यापेक्षा जास्तीत जास्त आपण लीड कसा देता येईल याचा प्रयत्न करण्याचं काम आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा हेच नम्र विनंती या निमित्ताने करतोय आणि आपल्याला जर खरे खरी श्रद्धांजली मुंडे साहेबाला जर आपल्याला ठर असेल तर आपल्याला एकच सांगतो आपल्या मतदानाच्या रूपातून आपण प्रत्येक जणांनी दाखवून देण्याचं काम आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा ही अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो आणि आपल्या साहेब पाहता आता आपण पंकजा दाई बीड जिल्ह्यामध्ये आपण पाहतो उमेदवारी करतात आपले जे काही मित्र असतील जे काही नातेवाईक का असतील आपले ज्यांचे ज्यांचे संबंध असतील त्यांचे ज्यांचे आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आणि जास्तीत जास्त मोठ्या मताधिक्याने पंकजा दाईला परत एकदा आपल्या साहेबाची उणीव जी होते हे आपण आता खासदारकीच्या माध्यमातून त्यांना आपण पाहतो आपल्याला खासदारकीच्या माध्यमातून ही उणीव आपण भरून काढण्याचं काम करायचं आणि कायमस्वरूपी मुंडे साहेबाची आपल्याला आठवण कशा पद्धतीने राहील हे प्रयत्न करण्याचं काम आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा हे आपल्याला स्वागत करण्याचं काम करतो आणि आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आपले आभार मानतो आपल्याला सगळ्याला धन्यवाद देतो आता मला माहिती आहे माझ्या भाषणांकडे काही कोणाचं लक्ष दिसत नाही परंतु आता मला हे काही बाबत बोलण्यापेक्षा कैलास वाशी मुंडे साहेबांचा कैलासवाशी मुंडे साहेबाचा पंकजा ताईचा सुजय दादा विखे पाटलाचा स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव हो मुंडे साहेबांचा -गो। नामदार पंकजा ताई मुंडे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटला अरे कोण आले रे कोल आले वाघीण आली आले रे कोण आले आप आपले महाराष्ट्राचे वाघेन आले आप आपल्याला वा, एकाच विनंती करतो जसे तुम्ही आता पावसात बसलेत आणि दोन वाजल्यापासून थांबले शे तेरा तारखेला आपल्या मताच्या रूपाने प्रत्येकाला दाखवून देण्याचं काम प्रत्येक कार्यकर्त्यांनी करावा ही विनंती या निमित्ताने त्यांच्या होत आहे सगळ्यांना लोकनेते लोकने गोपीनाथरावजी मोहन साहेबांचा स्टेजवर पोहोचलेली आहे पंचाकी आदरणीय विनंती करतो की मंचावर महाराष्ट्राचा बाळासाहेबजी ठाकरे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब आदरणीय बाळासाहेब विखे पाटील आदरणीय स्वर्गीय राजू राजीवभूतजी राजळ या सर्वांना विनम्र अभिन वादन करावं तसेच अनेक सत्कार ताईंचे होणार आहेत अयोध्येवरून दिसून आणलेला आहे असे राजा भाऊ दगडखेर समाजाच्या वतीने देखील सत्कार होणार आहे भारतीय युवा मोर्चा ताईंना विनंती करतो की आपण व्यासपीठावर येऊन आपल्या मार्गदर्शन सुरू करावं जोरदार टाळ्यांच्या गजरात ताईंचं स्वागत करावं अरे कोण आली रे कोण आली कोण आली रे कोण आली माननीय पंकजा ताईंचा डॉक्टर सुजय विखे पाटलांचा आज या महायुतीच्या प्रचार सभेला आपल्याला लाभलेल्या ला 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 आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या माननीय पंकजा ताई मुंडेंच मी या ठिकाणी पातळीच्या भव्य नगरीत हार्दिक स्वागत करतो मला सांगायला अरे काय काय बाबा ताईंचा अयोध्येवरून आणलेला राजा भाऊ दगड खेरणे त्रिशूळ मी तुम्हाला एक गोष्ट आज आवर्जून सांगतो की आज आदरणीय ताईंनी त्यांचा त्यांच्या भावासाठी पहिल्यांदी असं घडलंय आणि भगवान बाबाची कृपा माझ्यावर इतकी आहे की माझ्या मोठ्या बहिणीने भर पावसामध्ये माझ्यासाठी हेलिकॉप्टर मध्ये आज या ठिकाणी आम्ही पोहोचू शकलो हे सगळे आपले सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि असंच मी आपल्याला आज या कार्यक्रमाच्या सांगतो की आज ताईंनी स्वतःचा जीव धोक्यात हो ठेवून माझ्या प्रचारासाठी इथपर्यंत पोहोचले मी आयुष्यभर आदरणीय ताईंचे उपकार कधीही फेडू शकणार नाही आदरणीय ताईंना देखील परत प्रचारासाठी लगेच जायचंय मी आता विनंती करतो आपल्या सर्वांच्या नेत्या माननीय पंकजा ताई मुंडेंना की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं स्टेजवरच्या मान्यवर खाली बसा आता सगळे खाली बसून घ्या महायुतीचे उमेदवार बस, महा बस थांबा ना सर्वांना विनंती आहे की आपण ताईंचं भाषण सुरू होता सर्वांनी शांत युतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित माझ्या उजव्या बाजूला असलेले आदरणीय माझे आमदार कर्डिले साहेब माझ्या डाव्या बाजूला उपस्थित आमदार मोनिका राजे माझ्या मागे उपस्थित सुजय विखेंच्या माता शालिनीताई माझ्या मागे आणखी उपस्थित हे आमचे छोटे अजून एक बंधू धैर्यशील माने आणि धैर्यशील मानेंची सभा राहिली होती मला ध धनंजय मारिकांचा वगैरे फोन आला होता पण मला वाटतं की आम्ही तुमचा इथेच विजय घोषित इथे या निमित्ताने करतो आणि उपस्थित एवढ्या संख्येने एवढ्या वादळ वाऱ्यात पावसात माझी प्रतीक्षा करत असलेले माझे सर्व उत्साही वडीलधारी मंडळी त्यांच्यावर उत्साही माझे युवा बांधव आणि माझ्या माता भगिनी मी फार भाषण करणार नाही अनेक वेळा असं झालंय की पावसात माईक खराब झालाय आणि मी हात हलवून गेलेली आहे तरी पण तुम्हाला कळलंय काय करायचं ते परंतु मला आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांचा नियमित फोन यायचा आणि त्यांनी खूप तळमळ आपल्या लेकरासाठी त्यांची होती ते मला सारखे फोन करत होते मी त्यांना वचन दिलं होतं की माझ्याकडे मोदी आणि गडकरींच्या सभा झाल्यानंतर त्याच दिवशी आता गडकरी एका हेलिकॉप्टर मधून उडाले आणि दुसऱ्या हेलिकॉप्टर मधून इथे आम्ही आलो आणि ते वचन मी इथे येऊन पाहिलेलं आहे सुजय सुजय विखे उमेदवार म्हणून उभे आहेत आणि आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी एक एक मत महत्वाचं आहे मी स्वतः किती संकटात असेन आणि माझ्या जिल्ह्यामध्ये कितीही जातीवादाच विषारी राजकारण होत असेल मी गोपीनाथ मुंडेची लेख आहे एका मराठा बांधवाला एका मराठा बांधवाला विजयी करण्यासाठी मी आलेली आहे माझ्या जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा पाहता सात पा कधी बांधलाच नाही अशा पक्षामध्ये आम्ही आहोत मुंडे साहेबांच्या रक्ताचे गुण आमच्यामध्ये आहेत आणि तुमच्यासाठी माझं आणि तुमचं नातं अभूतपूर्व आहे खर तर मोदीजींची सभा झाली होती आमचे बंधू सुद्धा येऊन गेले मी म्हणलं बाबा माझी सभा नाही झाली तर भागते का मला जरा भीडमध्ये प्रॉब्लेम आहे पण नाही आज मी वचन दिलं होतं विखे पाटील साहेबांना आणि मी आले परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झाली होती, आमी होती। आमी की आम्ही माझल गावला असताना हेलिकॉप्टर उडायची तयारीच नव्हती ते हेलिकॉप्टरवाले हो म्हणत ते खूप ढग आहे खूप रिस्क आहे मग आम्ही असं ठरवलं की तिथून ऑनलाईन भाषण करावं असं सुजय विखे तयार झाले मी असलं काही करू नको बाबा लोक म्हणतील गडबड होईल त्याच्यामुळे मी काही कर आणि खरंच जीव मुठी धरून आम्ही आपल्या एवढ्या आबाळ वाऱ्यात आलो कारण तुमचं वारं पुन्हा आम्हाला सहन होणार नाही म्हणून आलो तर तुम्ही येणाऱ्या तेरा तारखेला माझंही मतदान आहे माझ्यासाठी मोठ्या देवीला ओटी भरा भगवान बाबांचे आशीर्वाद घ्या आणि त्याच वेळी तुम्ही सुजय विखेंना विजयी करण्यासाठी आपलं मौल्यवान मत तेरा मे रोजी आपण कमळाच्या फुलाचं बटन दाबून द्या ही आपल्या सर्वांना विनंती करते आता काही खूप भाषण करायची गरज आहे का काय देशाचे निर्णय काय देशामध्ये होणार आहे जगातली केवढी इकॉनॉमी भारत होणार आहे तुम्हाला सांगायचंय का या देशामध्ये शेतकऱ्यांसाठी काय काय करायचंय काय काय केलंय काय काय राहिलंय तुम्हाला सांगायचंय का मुख्यमंत्री ग्राम सडक योजना पंचवीस पंधरा नॅशनल हायवे सांगायचंय का नाहीच सांगायचं सांगितलं ना मी सगळं सगळं सांगितलं मी आता जा याच्यापेक्षा जास्त मी भाषण केलं तर मला हेलिकॉप्टरने उडता येणार नाही ना त्यामुळे मला परत माझ्या मतदारसंघात जायचंय कारण तिथं मीच मला वाचवू शकते मलाच ती निवडणूक खेचायची आहे तुमचे फक्त आशीर्वाद ओ तुम्ही चला तिकडं दोन दिवस आज कड्याला नाही नुसतं सभेला येऊन जमणार नाही पाहुणे राहू सगळ्या सोयऱ्यांना भेटा झाला हा आमची अवघड करून स्थिती करू नका आमच्याच पाहुण्यात येऊ नका तुमच्याच पाहुण्यात या बरोबर आहे की नाही उद्या सभा आहे पण त्या सभेमुळे नाते गोत्यांना ते बाकीच होत राहील सुजय विखेंना तेरा मेला प्रचंड मताने विजयी करा आणि माझ्या बरोबर संसदेमध्ये काम करण्यासाठी त्यांना पाठवा एवढीच विनंती करते आणि माझ्या वाणीला विराम देते धन्यवाद जय हिंद जय जाए आलेल्या सर्व सन्मान